अकोला जिल्ह्यात अवकाळी पावसाचा तडाखा बसला आहे बाळापूर अकोट अकोला आणि बार्शी टाकळी तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावली यात अकोट तालुक्यामध्ये मोठी गारपीट झाली यासोबतच अवकाळी पावसाने चांगलाच झोडपला आहे वाऱ्याच्या अवकाळी पावसासह अकोट तालुक्यातील अनेक गावांना गारपिटीचाही तडाखा बसला आहे तर बाळापूर तालुक्यात अनेक वृक्ष उन्मळून पडले आहेत आणि काही घरांचीही पडझाड झाली आहे

हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचन मध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिस मध्ये पेट्रोल पंपावर शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये कपड्याच्या दुकानांमध्ये मॉल मध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू कि शकता किंवा लटकू शकता अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूम ची आग विझवतो आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो घटना लगेच टाळतो अकोला जिल्ह्यात अकोला शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेस वर मुले मुली नेमणे आहेत अधिक माहिती संपर्क अथर्व एंटरप्राइजेस श्री साई गजानन लॉन बाळापूर नाका येथे संपर्क साधावा मोबाईल नंबर नाईन फोर डबल टू वन सिक्स टू सिक्स नाईन सिक्स आणि डबल एट थ्री डबल झिरो फोर सिक्स सेवन डबल टू जिल्ह्यातील सत्यलढ्याच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूटूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन